मित्रांनो नमस्कार, आपण बघत आहात Manogat. Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर उभे असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार करण्याच्या घटनेने महाराष्ट्रामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटले. आज अखेर संशयित असलेल्या दत्तात्रय गाडे नावाच्या सराईत गुन्हेगाराला पकडण्यात पुणे पोलिसांना या ठिकाणी यश आलं. पुणे पोलिसांनी रात्रीत या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या, त्याबद्दल पुणे पोलिसांचं खात्याचं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे. पण पुण्यातील बलात्कारातील आरोपीचं एका दिवसात पकडलं जाणं, त्याहीपेक्षा त्याच्या मुसक्या आवळल्या गेल्या, ही बाब निश्चित स्वागतार्ह जरी असली तरी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्याकांडातील संशयित असलेला कृष्णा आंधळे हा अजूनही या ठिकाणी पोलिसांना सापडत नाही. गृह खात्याला त्याचा ठाव ठिकाणा अद्यापही लागलेला दिसत नाहीत. हे मात्र राज्य सरकारचं, विशेषतः गृह खात्याचं या ठिकाणी मोठं अपयश म्हणावंच लागेल. किंबहुना कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी राज्य सरकार आणि गृह खातं किंबहुना पोलीस खातं हे जाणून बुजून आंधळेला शोधण्यासाठी आंधळेपणाची भूमिका का घेत आहेत, असा सवाल या निमित्ताने महाराष्ट्रात निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. पुण्यातील बलात्कारातील घटनेने महाराष्ट्रातील विकृतीच्या झळा किती खोलवर रुजल्या आहेत, किती खोलवर त्याची पाळेमुळे गेलेली आहेत, हे पुन्हा एकदा पुण्यातील निर्घृण अशा किंबहुना पुण्यातील अमानवी बलात्काराच्या घटनेने महाराष्ट्रासमोर ते समोर आलेलं आहेत. यापेक्षा अशा दुर्दैवी स्वरूपाच्या घटना घडल्यानंतर आपले राज्यकर्ते किती बालिश आणि किती चीड आणणारे विधानं करतात, हे गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदम आणि मंत्री असलेल्या संजय सावकार यांनी पुण्यातील बलात्काराच्या घटनेबाबत जे विधान केलेलं आहे ते विधान धक्कादायक तर आहेतच, त्याहीपेक्षा महाराष्ट्राच्या सामान्य लोकांमध्ये ही चीड निर्माण करणारे विधान हे मंत्री कदम आणि मंत्री सावकार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण राज्य सरकारमधील एक जबाबदार मंत्री आहोत याचं भान ह्या मंत्री महोदयांना राहिलेलं दिसत नाही. आपल्या विधानाने समाजामध्ये एक वेगळा मेसेज जाऊ शकतो याची जाणीव नसल्याने राज्य सरकारमध्ये काही जबाबदार मंत्र्यांचा जर अपवाद सोडला तर राज्य सरकारमध्ये, विशेषतः महायुतीच्या सरकारमध्ये केवळ गाढवांचा बाजार हा भरला आहेत का, असंच नाईलाजाने या ठिकाणी म्हणावं लागेल. तशी परिस्थिती नक्कीच महाराष्ट्रातील 3 महिन्याच्या कालावधीत ज्या पद्धतीने मंत्री महोदयांनी केलेले बेताल आणि वायफळ विधानं केलेली आहेत, त्यावरून ह्या निष्कर्षापर्यंत पोहोचणं हे देखील अतिशय अगत्याचं या ठिकाणी बनलंय. पुण्यातील तरुणीवर झालेल्या शिवशाही बसमध्ये झालेला बलात्कार हा त्या अगोदर महाराष्ट्रातील काही घटनांमध्ये बलात्काराच्या घटना ह्या वारंवार घडलेल्या होत्या. बदलापूरमध्ये लहान बालिकेवर झालेला बलात्कार आणि लैंगिक अत्याचारांच्या घटनेने महाराष्ट्र अक्षरशः सुन्न झालेला होता. महाराष्ट्राचं समाजमन हे बदलापूरच्या घटनेने ढवळून निघालेलं होतं. त्यानंतर बदलापूरच्या घटनेनंतर कोल्हापूरमध्ये 10 वर्षाच्या बालिकेवर शेजारीच राहणाऱ्या एका क्रूरकर्मा इस्माने बलात्कार केला आणि बलात्कार करून त्या 10 वर्षाच्या बालिकेची हत्या केलेली होती. हा सर्व प्रकार जर महाराष्ट्रात पाहता, मुंबईमध्ये दिवसाला साधारणतः रोज 7 ते 8 बलात्काराच्या घटना या मुंबईमध्ये घडतायत. महाराष्ट्राच्या अन्य भागात देखील वारंवार आणि सातत्याने बलात्काराच्या घटना घडतायत आणि दैनिकांमध्ये आणि वृत्तपत्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या घटना आपण रोज पाहतो, दैनिकांमधून छापून आलेलं देखील आपण पाहतो. एकूणच स्त्रीविषयीच्या आदराची आणि सन्मानाची भावना निर्माण करण्याचं आव्हान हे समाजासमोर किती व्यापक आणि तितकंच कठीण बनलं आहे, हे पुण्यातील तरुणीतील बलात्काराच्या घटनेने हे समोर आल्याशिवाय राहत नाही, किंबहुना ते लक्षात आल्याशिवाय राहत नाही. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक आणि महाराष्ट्रातील इतर अनेक मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आणि महाराष्ट्रातील अनेक दुर्गम भागामध्ये, अनेक गावखेड्यामध्ये विनयभंगाच्या घटना, छेडछाडीच्या घटना, किंबहुना त्याहीपेक्षा बलात्काराच्या घटना, त्याचे रकानेचे रकाने हे वर्तमानपत्रामध्ये आपण रोजच या ठिकाणी वाचतोय. या रोज घडणाऱ्या घटना पाहता कधीतरी समाज म्हणून याचा आपण गांभीर्याने विचार करणार आहोत की नाही, किंबहुना समाजाने त्याबाबत अंतर्मुख होण्याची खूप मोठी गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. किंबहुना या घडणाऱ्या घटना या चलता आहे म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करणार आहोत का? अशा घटना या रोजच घडत असतात. जे आज पुण्यातील घटनेवर मंत्री संजय सावकारे बोलले, मंत्री संजय सावकारे नुसते बोलले असं मात्र मित्रांनो अजिबात समजू नका. त्यातून मंत्री संजय सावकारांची संवेदना किती बधीर टोकाची असू शकते हे त्यांनी पुण्यातील आजच्या घटनेतील वक्तव्याने महाराष्ट्रासमोर ठेवलेलं आहे. या आणि अशा अनेक बलात्काराच्या घटना जेव्हा वारंवार महाराष्ट्रात घडतात तेव्हा मात्र इंटरनेटच्या माध्यमातून समाजासमोर ज्या विकृतीचा झाला जागोजागी किती मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहेत याची जाणीव या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. रोज होणाऱ्या विनयभंग आणि बलात्काराच्या घटना आणि यामागे पिढ्यानपिढ्या समाजात रुजलेला पुरुषी अहंकार, पुरुषी वर्चस्ववाद हा मात्र या बलात्काराच्या घटनेला कारणीभूत आहेत. या बलात्काराच्या घटनेमध्ये जो पुरुषी अहंकार आणि पुरुषी वर्चस्ववाद निर्माण झालेला आहे त्याच्या विकृतीला आलेले फळ म्हणजे पुण्यातील 2 दिवसापूर्वी घडलेल्या बलात्काराचं भयान वास्तव हे समोर देखील या निमित्ताने आलंय. दिल्लीतील निर्भया हत्याकांड आपल्याला आठवत असेल आणि कोपर्डीतील सामूहिक बलात्कार हा देखील आपल्याला आठवत असेल. 5 नराधमांनी पशुला लाजवेल अशी पाशवी बलात्कार हा कोपर्डीतील घटनेमध्ये आणि दिल्लीतील निर्भया घटनेमध्ये हा झालेला होता. पुण्यातील घटनेने फक्त आपण निषेध करून चालणार नाहीत किंबहुना पुण्यातील घटनेने आपण व्यथित होऊन देखील चालणार नाहीत. रोज होणाऱ्या ह्या दुर्दैवी घटना पाहता, मानवी मनातील होणारी घसरण पाहता, मूल्यवर्धन करण्यासाठी स्वतंत्र नागरिक शास्त्राची बांधणी प्रत्येकाच्या मनात ही बाल्यावस्थेपासून, लहानपणापासून पुढच्या काळात ही करावी लागेल. हे करण्यासाठी राज्य सरकारने मोठी जबाबदारी ही स्वीकारावी देखील लागेल. पुण्यातील घटनेतून गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि मंत्री संजय सावकारे यांनी संवेदनशील विषयावर वास्तविक अतिशय जबाबदारीने या ठिकाणी बोलण्याची आवश्यकता असताना ते मात्र बेजबाबदारपणाने बोलून गेले आणि अकलेचे तारे हे मंत्री सावकारेंनी तोडले आणि कदमांनी तोडले. त्यातून मंत्री सावकारे आणि कदमांनी हे जे वक्तव्य केले ते मात्र विकृतीला बळ देणारं, विकृतीला प्रोत्साहित करणारं विधान हे या ठिकाणी आहेत असं गृहीत धरायला अजिबात या ठिकाणी शंकेला कारण असण्याचं कारण नाही. शिवाय लहान सहान गोष्टी अशा बलात्काराच्या घटना ह्या होतच असतात, त्या फार मनावर घेऊ नका असंच कदम आणि सावकारे यांना या पुण्यातील घटनेतून सुचवायचं आहेत का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबत गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदमांचे चांगलेच कान आज उपटले. हे एका अर्थाने देवेंद्र फडणवीसांनी हे योग्यच पाऊल या ठिकाणी उचललं. पुण्यातील घटनेत कुठलाही स्ट्रगल व फुल फोर्स कृती या ठिकाणी झाली नाही, पण तरुणीने कुठलाही विरोध या ठिकाणी केला नाही, त्यामुळे कुणालाही शंका या बलात्काराबाबत आली नाही, त्यामुळे आरोपीला गुन्हा करता आला. एक प्रकारे आरोपीने सहमतीने शारीरिक संबंध ठेवलं असं योगेश कदम या ठिकाणी ते म्हणाले. हे म्हणत असताना विरोध केला नाही हा निष्कर्ष योगेश कदमांनी कुठल्या आधारावर काढला? हे योगेश कदमांचं विधान म्हणजे निव्वळ सारवासारव करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या निमित्ताने दिसून आल्याशिवाय राहत नाही. एकीकडे राज्य सरकार लाडक्या बहिणींना 1500 रुपये हे दिलं जातं, मात्र दुसरीकडे त्याच राज्य सरकारच्या काळात लाडकी बहीण ही महाराष्ट्रामध्ये असुरक्षित आहेत असंच राज्यातील हे भयावह चित्र आज निर्माण या ठिकाणी झालंय. एकूणच की काय महाराष्ट्रातील आणि पुण्यातील बलात्काराच्या घटना पाहतात महाराष्ट्रात रोज कुठे ना कुठे घडणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या घटना, छेडछाडीच्या घटना, विनयभंगाच्या घटनामधून जी विकृती निर्माण होऊ पाहते ती विकृती उद्याच्या महाराष्ट्रातील ही संस्कृती बनते की काय अशी काळजी या निमित्ताने वाटण्यास ही जागा निर्माण झालेली आहे. एकूणच बदलापूर, कोल्हापूर आणि पुण्यातील बलात्काराच्या घटना पाहता आपण भौतिकदृष्ट्या सुधारलो असतो तरी मानसिकदृष्ट्या आपण अजूनही रानटी अवस्थेत आहोत. रानटी अवस्थेत असताना आपण मात्र त्याचं अंतर्मुखपणाने विचार करण्याची खूप मोठी गरज आहे. त्यातून कितीही महाराष्ट्राने पुरोगामित्वाचा डब बजावला, त्यातून महाराष्ट्राने कितीही पुरोगामित्वाचा शंखनाद केला किंवा जपमाळ ओढली तरी महाराष्ट्रातील आणि पुण्यातील घटना पाहता महाराष्ट्रातील लाडकी बहीणविरूद्ध असुरक्षित बहीण असा प्रवास हा दुर्दैवाने सुरू आहे. तो प्रवास जर अखंडपणे सुरू राहत असेल तर आपण अजूनही किती आदिमावस्थेत आहोत हेच पुण्यातील कालच्या दुर्दैवी घटनेने समोर आलेलं आहे, किंबहुना ते अधोरेखित या घटनेने झालेलं आहे. हे मात्र या ठिकाणी नक्की. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.